श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ.
हां, इथं तुम्ही श्री स्वामी समर्थ निसर्ग उपचार केंद्र डॉक्टर अशोक वाघलावळे यांच्याकडे आलात.
हो.
या कायरोप्रॅक्टिस टेबलवर ट्रीटमेंट घेतलं.
हो.
सरांच्या काही सामग्री, या सामग्रीने त्यांनी ट्रीटमेंट दिलं तुम्हाला.
दिलं दिलं दिलं.
तर ट्रीटमेंट दिल्यावर तुम्हाला काय बरं वाटलं आणि काय त्रास होता आणि तुम्ही कुठून आले, तुमचा परिचय द्या.
हो. हो. हो, मी हिलाल गेंदा चौधरी, चाळीसगाववरून आलेलो आहे.
हं. हं.
माझं उजवं गुडघं फार दुखत होतं.
हं.
आता यांच्याकडून ट्रीटमेंट घेतल्यावरती, थेरपी घेतल्यावरती जवळजवळ साठ टक्के मला फरक पडलेला आहे.
बरं, तर तुम्ही पहिले कोणी कोणी ट्रीटमेंट घेतलं तेव्हा तुम्ही आले ते सांगा.
पहिले आम्ही अ, झेंडेकडं प्लॅस्टर केलेलं होतं.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर जळगावला गेलो, तिथं बी ट्रीटमेंट घेतलं, पण दोघांकडं काही फरक पडलेला नाही आहे.
हं. हं.
पण यांच्याकडं आल्यावर एकाच दिवसात, म्हणजे काही अर्धा एक तासात मला पन्नास ते साठ टक्के फरक पडलेला आहे.
हं. बरं, चालून दाखवा आता.
हो हो.
चला, उठण्याची पोझिशन, चालण्याची पोझिशन.
हो हो हो.
हं.
एकदम भारी वाटतं.
बरं, या, बसा बस.
तू बघितलं?
हं, हं.
अरे एक मिनिट, अरे तू ना
तर तुम्हाला बऱ्यापैकी फरक पडला. आता चालून दाखवला तर चाळीसगावून आल्यावर भाडे पैसे वसूल झाले का तुमच्या इथं आल्यावर?
बऱ्यापैकी फरक. बिलकुल शंभर टक्के वसूल झाले.
चला ठीक आहे. बाकी तुमच्या तिकडच्या भागामध्ये रुग्णांना कळवा, प्रचार करा.
कळवलं.
श्री स्वामी समर्थ निसर्ग उपचार केंद्र, डॉक्टर अशोक वाघलावळे, जाधववाडी, संभाजीनगर.
हो. कळले. संभाजीनगर.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.